धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती टमाटरच्या उच्च अंकी भाव मिळाला असून तब्बल शंभर रुपये किलो या दराने टमाटरची विक्री होत आहे दर एका कॅरेटचे भाव बाराशे ते पंधराशे रुपयावर जाऊन पोहोचले असून यामुळे सर्वसामान्य नागरिकांना भाववाढीचा फटका बसला आहे धुळे जिल्ह्यात लांबलेला पाऊस आणि त्यात असलेले धगाळ वातावरण यामुळे टमाटरची आवा कमी झाली आहे त्याचा परिणाम टमाटरच्या दरावर झाला आहे पाऊस वेळेवर न आल्यास टमाटरचे भाव पुढील काही दिवसात अजून वाढण्याची शक्यता देखील व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती बाराशे ते पंधराशे कॅरेट या दराने विक्री होणारे किरकोळ बाजारात एकशे वीस रुपये किलो दराने असल्याने टमाटर खरेदी करण्यासाठी नागरिकांना जास्तीचे पैसे मोजावे लागत आहे गेल्या चार पाच दिवसापासून टमाट्याची आवक घटल्यामुळे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टमाट्याच्या कॅरेटचे भाव वीस ते बावीस किलोचं कॅरेट असत त्याचं त्याचा भाव तेराशे चौदाशे रुपयापर्यंत पोहोचलेला आहे अत्यंत आवक अचानक कमी झाल्यामुळे हा भाव वाढलेला आहे पावसाचं वातावरण आणि तसेच तो गरमीच्या वातावरणामुळे शेतकऱ्यांना टमाट्याच्या शेतकऱ्यांना खूप मोठा फटका बसलेला आहे ज्या ठिकाणी एक एक बिघ्यामध्ये पन्नास पन्नास शंभर शंभर कॅरेट येतात त्या ठिकाणी फक्त दहा वीसच कॅरेट येत आहेत त्याचा फटका आज सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी बसताना दिसतो आहे शेतकरी आवाजील झालेलाच आहे पण त्यासोबत सर्वसामान्य नागरिक सुद्धा या ठिकाणी आवाजील झालेला आहे कारण की किरकोळ बाजारात त्याची एकशे वीस ते एकशे तीस रुपये किलो प्रमाणे टमाट्याची विक्री होते आणि अशा पद्धतीने जर ते वातावरण राहिलं तर पाऊस सतत पडत राहिला तर अजून भाव वाढण्याची शक्यता आहे